अरे तो मोठा नेता आहे, मोठ्या नेत्याने छोट्या नेत्याला एकेरीच बोलायचं असतं. तुला माहिती नाही, आपण आपल्या मुलांना किंवा खालच्या गड गडी माणसाला अहो या बसा पाणी आणून देता का हो असं नाही, हे पाणी आणून दे. त्याच्यामुळं त्याला वाट तो मोठा असल्यामुळं तो अजित पवार त्याला चिल्लर वाटतोय म्हणून तो एकेरी उल्लेख करतोय. हा ते मागेच सांगितलं, सारखं आणि आणि नाही, जे झालं ते झालं, जुनं नाही विचारायचं, नवा नवा. हे हो का, ह्यामध्ये काय बोलायचं त्यांना बोलू द्या, आम्हाला विकास करायचा आहे. आम्ही उत्तम जाहीरनामा दिलेला आहे. आम्हाला ते शहर मागं जसं घडवलंय किंवा आज पुण्याचं बद्दल अनेक जण वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारतात, त्याला कुठंतरी थांबवून पुन्हा पुण्याचं गतवैभव आपल्याला द्यायचं आहे आणि त्याकरता आम्ही पुढं आलेलो आहोत.
दादा, पुण्यात गुन्हेगारीचा मोठा प्रश्न आहे. आंदेकर कुटुंबियांना तुम्ही गु- अ, उमेदवारी दिली आहे आणि असे सात जे उमेदवार आहेत त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. यासाठी हमीपत्रात कुठेच काही दिसत नाही. त्याबाबत तुम्ही काही करणार आहात?
त्याबाबत ही गुन्हेगारी कमी करण्याच्या करता आम्ही मनापासूनचा प्रयत्न करणार आहोत. सचिन खरात सध्या नाराज झालेले आहेत, त्याच्यामुळे ते बाजूला गेलेले आहेत आणि तेच बाजू ते बाजूला गेलेले असताना आमचे सीताराम गंगावणेजींनी ते जास्त जोमाने कामाला लागले, त्यांनी इथं बसलेले आहेत.
दादा, ही पत्रकार परिषद होती आहे, इथं खाली बॅनर आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे घड्याळ हे चिन्ह न्याय प्रविष्ट असून सर्वोच्च न्यायालयाच्या अंतिम निर्णयास अधीन राहून चिन्हाचा वापर केला जातो. तर याबद्दल काही चर्चा झाली आहे?
ह्याबद्दल आम्हाला कोर्टाचे आदेश आहे, आम्ही कोर्टाला मानतो, संविधानाला मानतो, घटनेला मानतो, त्यांनी सांगितलं त्या पद्धतीनं करतो.
सुप्रियाताईंची काही चर्चा?
काही नाही, तुम्ही आमच्या दोघांची काळजी करू नका, आम्ही बसू आणि चर्चा करू आणि मार्ग काढायचा तर काढू, नाही मग मार्ग निघाला तर त्या ठिकाणी तसं पुढे जाऊ.
मला
आपले काही त्रास?
मला एक दोन छोटे मुद्दे फक्त ऑन अ व्हेरी अकॅडमिक आणि एक सिरियस नोटवर मला काय, कारण का हे हे जे दादांचं पहिलं प्रेस जर तुम्ही डिटेल ऐकले असेल, तुम्ही जे आर्थिक प्रश्न विचारले आणि हे मी एवढ्यासाठी जाणते की आपण नगरपालिकेसाठी बसलोय म्हणून, आणि हा विषय खूप गंभीर आहे कारण का पुण्याच्या पाच वर्षाचा डेव्हलपमेंटचा हा विषय आहे.
अरे इतका चांगला जाहीरनामा दिला तुला तर तिसरंच.
त्याच्यामुळे आपण मी एक तुमच्या परवानगीने एक विषय मांडू इच्छिते की दादांनी एक स्पेसिफिक गोष्ट सांगितली आणि ते तुम- तुमचा जो प्रश्न होता अ, की हे खर्च कसं, तर दादांनी एक शब्द वापरला त्यांच्या प्रेसमध्ये, लिकेजेस बंद होतील. ही एक खूप मोठी गोष्ट त्यांनी आज मांडलेली आहे त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये. That is the take home. जर लिकेजेस पूर्णपणे बंद झाले आणि टाइम बाउंड मॅनरमध्ये कॉस्ट एस्केलेशन जर प्रोजेक्टचं झालं नाही तर दादा जे म्हणतायत फुकट देणं किंवा ह्या ज्या सुविधा देणं, ते देणं अवघड नाही.
चॅलेंजेस कधी येतात? जेव्हा कॉस्ट एस्केलेशन होतं आणि लिकेजेस होतात. ते स्पेसिफिकली म्हणाले की लिकेजेस बंद होतील. जर कुठलंही कॉर्पोरेशन बिना लिकेजेसचं झालं तर दादांनी सांगितलेला हा वचननामा, जाहीरनामा, हमीपत्र हे शंभर टक्के इम्प्लिमेंट होऊ शकतं.
आणि मी तुम्हाला पत्रकार मित्रांना सांगतो, लिकेजेस हे स्थानिक ठिकाणी आहे, पुन्हा त्याच्यात कुठं कुठं जोडाजोडी करू नका. ह्या महानगरपालिकेमध्ये जे काही गडबड आहे, जी रिंग आहे, जे ठराविक कॉन्ट्रॅक्टरला डोळ्यासमोर ठेवून टेंडर पास केले जातात किंवा त्यांना प्री क्वालिफिकेशन करण्याच्या करता त्यांना सोयीचे असणारे नॉर्म्स टाकले जातात, हे ज्या काही गोष्टी आहेत ह्या इतक्या तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे की तिथं काय काय चालतं. हे आपल्याला बंद करायचं. हे बंद केल्यानंतर मोठी बचत आपण करू शकतो. ती बचत आपण निश्चितपणे करणारच आहोत, कारण मागे आम्ही तशा पद्धतीनं करून दाखवलं आणि त्याच्यातनं हे सगळे प्रश्न आपण निकाली काढणार आहोत.
तुम्ही लिकेजबद्दल बोलत आहात तर त्याच्यामध्ये.